नमस्कार, स्टॉकपोर्टच्या साप्ताहिकीमध्ये सगळ्यांचं स्वागत. दर रविवारी रात्री नऊ वाजता आपण भेटत असतो. तर आता या आठवड्यात आपण बघणार आहोत ते म्हणजे या गेल्या आठवड्यात काय काय झालं आहे, मागचे कुठले stocks बघितले होते ते आणि येणाऱ्या stocks म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये stocks कुठले बघायचे ते आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया.
Stockport. Learn, focus, earn.
So basically आठ न्यूजबद्दल बोलायचं झालं तर स्टॅनलेचा I P O, Stanley लाईफस्टाईलचा I P O आलेला आहे आणि तो चालू आहे. तर आत्ता दोन एक दिवस ऑलरेडी झालेला आहे आणि सोमवार आणि मंगळवार हे जे आहेत त्याच्यात तो पूर्ण दोन दिवस चालू असणार आहे. तर ह्याचा जो I P O आहे तो साधारण पाचशे सदोतीस कोटीचा I P O आहे आणि त्याच्यात फ्रेश इश्यू जो आहे तो दोनशे कोटीचा आहे आणि ऑफर फॉर सेल जो आहे तो तीनशे सदोतीस कोटीचा असणार आहे. सो साधारण फर्निचरची कंपनी आहे आणि एकशे एकसष्ट कोटी ऑलरेडी त्यांनी अँकर इन्व्हेस्टर्सकडून गुरुवारी जमा केलेत असं दिले असं दिसतंय. तर लक्झरी फर्निचर बनवणारी कंपनी ही जी आहे ती त्यांचा I P O मंगळवार आणि सोमवार या दोन दिवसात आता चालू आहे. तर याचा सेपरेट व्हिडिओ आम्ही बनवलेला नाही आहे. क्यू I B जे आहे त्यांचं पन्नास टक्के पर्सेंट आहे आणि पंधरा टक्के जे आहेत ते नॉन इन्स्टिट्यूशनल बिडर्स आहेत आणि साधारण रिटेल इन्व्हेस्टर्स जे आहेत त्यांना पस्तीस टक्के कोटा ठेवलेला आहे. साधारण एक पॉईंट चव्वेचाळीस पट हा I P O आत्ता सध्या सबस्क्राईब झालेला आहे असं दिसतंय. एकदा I P O एकदा लॉन्च झाल्यानंतर शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये बघायचं झालं तर प्रोमोटर्स जे आहेत त्यांचं पर्सेंटेज छप्पन्न पॉईंट एक्क्याऐंशीपर्यंत जाणार आहे. प्रॉफिटच्या बाबतीत बोलायचं झालं तर फायनान्शियल इयर एकवीसमध्ये एक पॉईंट शून्य तीन कोटी जे असलेलं प्रॉफिट साधारण फायनान्शियल इयर तेवीसमध्ये बत्तीस कोटीपर्यंत वाढलेलं आहे आणि या ज्या नऊ महिन्यांमध्ये आत्ता जे चोवीसचं वर्ष चालू आहे त्याच्यात हाच आकडा एकोणीस पॉईंट आठ कोटीपर्यंत पोहोचलेला दिसतोय. तर हे झालं स्टॅनलेच्या I P ओबद्दल. त्याच्यानंतर आणखी एक न्यूज आली आहे बाजारात, ती म्हणजे एफ अँड ओचं जे इन्कम आहे, फ्युचर अँड ऑप्शनचं सेगमेंटचं जे इन्कम आहे ते डायरेक्टली तीस टक्के टॅक्सेबल असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ह्याच्याबद्दल कुठलंही कन्फर्मेशन सध्या नाही आहे, पण सध्या आपण म्हणूया की एक प्रकारची थोडीशी एक बातमी किंवा कुजबूज चालू झालेली आहे की तीस टक्के डायरेक्टली एफ अँड ओच्या ह्याच्यावर कदाचित टॅक्स लागण्याची शक्यता आहे बजेटमध्ये. त्यामुळे सध्या बजेटमध्ये काय होतं ह्याच्यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. क्रिप्टोकरन्सी आणि लॉटरीमध्ये फॉलो केलं जातं, तर त्याचप्रमाणे एफ अँड ओमध्ये सुद्धा हे फॉलो केलं जाऊ शकतं. तर ही एक थोडीशी मोठी न्यूज आहे असं म्हणू शकतो आपण. तर मागच्या आठवड्यात आपण बघितला होता तो स्टॉक म्हणजे पोकर्ण लिमिटेड आणि पोकर्ण लिमिटेडच्या बाबतीत आपण बघायला गेलं तर इथे ब्रेकआउट झाला होता.
आणि इकडे मागच्या आठवड्यात ओव्हरऑल हा रेंगाळला होता. रेंगाळल्यानंतर रिटेस्ट झाला, ब्रेकआउट पॉईंटला चेक केल्यानंतर टेस्ट झाल्यानंतर तो वरच्या दिशेने त्याने मार्गक्रमण केलेलं आहे. मागच्या आठवड्यात साधारण सातशे अठ्ठेचाळीसची लेवल त्याने गाठलेली आहे असं दिसतंय. पुढचा स्टॉक आहे तो म्हणजे सिम्फनी लिमिटेड. आणि सिम्फनी लिमिटेडमध्ये बघायचं झालं तर हा इथे ब्रेकआउट झालेला, थोडासा वर सस्टेन झाला होता, पण तो कदाचित इथे फेल झालेला दिसतोय आणि मागच्या चारही दिवसात हा टोटल एक खाली गेलेला दिसतोय. त्यामुळे ह्याचं पुढे काय होईल हे सध्या म्हणजे ओव्हरऑल थोडंसं डळमळीत झालं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण एक प्रॉपर दिशा किंवा ब्रेकआउट सस्टेन झालेला नाही आहे असं दिसतंय. तरीसुद्धा ह्याच्यावर आपण लक्ष ठेवू शकतो. दोन तीन आठवड्यापूर्वी आपण एक सोनाटा सॉफ्टवेअर नावाचा शेअर बघितला होता आणि त्याच्यात आपण एक डिस्कशन केलं होतं ते म्हणजे गॅप फिलिंगचं. तर इथे गॅप तयार झालेली आपण बघितली होती आणि इकडे हा गॅपमध्ये आत शिरला होता. त्याच्यानंतर हा इथे थोडासा खाली आलेला दिसतोय आणि पूर्ण त्याने ही गॅप भरलेली दिसते. त्यामुळे ही जी लाईन इथे आखलेली होती त्याप्रमाणे तो इथे वरच्या पलीकडच्या काठावर गेलाय असं म्हणू शकतो आणि तिथेच एक इन्व्हर्टेड हॅमर सदृश्य कॅन्डल आले दिसते. त्यामुळे याच पॉईंटला लोकांनी प्रॉफिट बुक करून लोक बाहेर पडलेले दिसत आहेत. तर ही गॅप थेअरी फार महत्त्वाची ठरते अशावेळी समजा आपण ऑब्झर्वेशन करत असू तर. तर आता या आठवड्याचा एक स्टॉक आहे तो म्हणजे U B L, United Breweries Limited. आणि ह्याच्यात आपण बघायला गेलं तर इथे हा एक ब्रेकआउट झालेला दिसतोय आणि त्याच्यानंतर ब्रेकआउट नंतर हा एक रिटेस्टसुद्धा करताना दिसतोय आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर हा एक पोल अँड फ्लॅग सारखा सुद्धा पॅटर्न करताना दिसतोय. त्यामुळे पोल अँड फ्लॅगमध्ये आपल्याला समजा पुढे काय होतंय हे बघायचं असेल तर हा आठवडा फार एक निर्णायक असणार आहे. तर जनरली पोल अँड फ्लॅगमध्ये असं दिसतं की एक ब्रेकआउट कॅन्डल पहिली दिसली पाहिजे तर आपण त्याच्यावर एक जास्त लक्ष ठेवू शकतो. ब्रेकआउट कॅन्डल दिसल्यानंतर समजा इथे असा व्हॉल्यूम असेल तर आपण त्याच्यावर एक विशेष लक्ष ठेवू शकतो, कारण व्हॉल्यूम असणं गरजेचं असतं. आणि एकदा ब्रेकआउट झाला की तो स्टॉक जेवढी ही पोलची हाईट आहे त्याच्या हिशोबाने वरच्या दिशेने जाऊ शकतो. त्यामुळे ह्याच्यावर आपण लक्ष ठेवू शकतो. तर हे कुठलंही बाय आणि सेल रिकमेंडेशन नाही आहे, त्यामुळे ओव्हरऑल या आठवड्यात ह्याचं काय होतं हे एक इंटरेस्टिंग असणार आहे बघण्यासारखं. पुढचा स्टॉक आहे तो म्हणजे शिल्पा मेडिकेअर आणि ह्याच्यात सुद्धा आपण बघू शकतो की एक रेंज इथून तोडून हा स्टॉक वरच्या बाजूला गेलेला दिसतोय. त्यामुळे या स्टॉकवर सुद्धा माझं लक्ष असणार आहे. अशा ह्याच्यात तो किती वर जाऊ शकेल हे आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला नेहमीच टेक्निक माहिती आहे की फिबोनाची पद्धतीने आपल्याला त्याची पुढची मुवमेंट आपण प्रेडिक्ट करू शकतो. तर ती किती वगैरे असेल हे तुम्ही तुमचा एक गृहपाठ म्हणून घेऊ शकता आणि तुम्ही तिथे कमेंट करून सांगू शकता की तुमच्या गृहपाठात तुमचं उत्तर या स्टॉकच्या बाबतीत काय आलं आहे ते. तर हा दुसरा स्टॉक होता शिल्पा मेडिकेअर. तर हे होते stocks ज्याच्यावर मी या आठवड्यात लक्ष ठेवणार आहे आणि तुम्हीसुद्धा लक्ष ठेवू शकता किंवा दुसरा कुठला तुम्हाला स्टॉक बघत असाल तर तोसुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.
Stockport. Learn, focus, earn.